जय शिवराय. आजचा विषय तुमच्यासमोर मांडण्या अगोदर मी एक उदाहरण तुमच्यासमोर ठेवतो मित्रांनो. बघा, आपल्या देशातील सिस्टीम किंवा प्रणाली हे काम कशी करते आणि नेमकं कोणासाठी करते, तुम्हीच विचार करा मित्रांनो. बघा, जेव्हा केव्हा आपल्या देशात एक क्रिकेट मॅच होते, ते टी ट्वेंटी असू द्या किंवा टेस्ट मॅच असू द्या किंवा एक पन्नास ओव्हरचं एक दिवसीय क्रिकेट मॅच असू द्या, म्हणजे या क्रिकेटमध्ये चुका झाल्या नाही पाहिजे किंवा झालेल्या चुका हा लवकरात लवकर दुरुस्त कशा करता येईल, म्हणजे विथिन अ सेकंड, यासाठी त्या दोनशे मीटरच्या ग्राउंडमध्ये मित्रांनो कॅमेरे लागले आहेत. आणि कॅमेरे किती आहेत तर पन्नास ते साठ टोटल संख्या कॅमेऱ्यांची आहेत. आणि त्यातील एक एक कॅमेऱ्याची किंमत आहे मित्रांनो साठ ते सत्तर लाख रुपये एक कॅमेरा. तुम्ही स्वतःच गणित लावून घ्या की त्या पन्नास ते साठ कॅमेऱ्याची एकूण किंमत किती असली पाहिजे. आणि फक्त कशासाठी की त्या क्रिकेट मॅच चालू असताना ती चुका होता कामा नये, जर चुका झाल्या असतील त्या विथिन अ सेकंड दुरुस्त कशा करता येईल फक्त यासाठी, बाकी काही नाही. आणि उलट याच उलट जेव्हा केव्हा आपण विचार करतो की आपल्या सामान्य माणसाच्या सामान्य माणसाच्या जीवनातील चुका कशा दुरुस्त करता येईल किंवा त्यांच्या समस्या कशा दुरुस्त करता येईल, यासाठी ही प्रणाली कधीच काम करत नाही. ठीक आहे. विषय तोच आहे जुना की शहरात, आमच्या काटोल शहरात सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात यावे यासाठी. आणि यासाठी मी पत्र लिहिलं आहे आमच्या शहरातील आमदार म्हणजे काटोल नरखेड विधानसभा क्षेत्रातील आमदार श्री चरणसिंगजी ठाकूर यांना. या पहिले मी पत्र लिहिलं आहे आणि विषय तोच आहे की आमच्या शहरात, काटोल शहरात, संपूर्ण शहरात सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात यावे यासाठी. ठीक आहे. आणि यामागील महत्त्वाचा कारण देखील आहे की मागची मागील एका महिन्यात शहरात वेळोवेळी वेळोवेळी चोरीच्या घटना घडल्या आहेत. म्हणजे मागच्या एका महिन्यात म्हणजे लोकांच्या गाड्या चोरी होत आहेत, घर फोडणी होत आहेत. एक दिवस तर एका म्हणजे एका रात्री तीन ठिकाणी चोरांनी घर फोडले आहेत. आणि काल बँकेसमोर एका चांगल्या माणसाचे साडेतीन लाख रुपये एका चोरांनी उडवले. हेच महत्त्वाचं रिझन की ही कॅमेऱ्याची सिस्टीम आपल्या शहरात एक लागली पाहिजे. आणि जेव्हा केव्हा ह्या अशा चोरीच्या घटना घडतात, जेव्हा केव्हा चोरीच्या घटना घडतात तेव्हा सगळ्यात जास्त त्रास होतो आपल्या शहरातील पोलीस भावांना. यासाठी की त्या लोकांना जागोजागी जाऊन सी सी टी व्ही कुठे कुठे लागले आहेत, कोणाच्या कोणाच्या घरी किंवा दुकानात लागले आहेत हे पाहावं लागते आणि तिथून फुटेज काढून आणावं लागते वेळोवेळी, है ना. आणि ही सिस्टीम जर शहरात राहिली, जागोजागी सी सी टी व्ही कॅमेरे राहिले आणि याचं सगळं फुटेज, सगळं रेकॉर्ड हे एका रूममध्ये जर मिळालं, आपल्या पोलीस भावांना खूप मदत होईल, त्यांचा वेळ वाचेल, त्रास वाचेल, है ना.
आणि मित्रांनो, फक्त चोरीसाठीच नाही तर शहरात होणारे काही अवैध धंदे आहेत, है ना, स्त्रियांच्या छेडखान्या आहेत, मुलींच्या छेडखान्या आहेत आणि सोबत ॲक्सिडेंट, हे सगळ्या गोष्टी जर कॅमेऱ्यामध्ये जर रेकॉर्ड झाल्या सगळ्या, है ना, तर खूप वेळ वाचेल, होणारा त्रास वाचेल, प्लस आपल्या शहरातील न्यायव्यवस्था देखील सुचारू होईल, म्हणजे फास्ट होईल. ज्या कारणामुळे पोलीस लोकांना किंवा कोर्टाला पुरावे सापडत नाहीत, असूनही ते पुरावे आपण कोर्टामध्ये जर हजर करू शक करत शक करू शकत नाहीत. जर सी सी टी व्ही कॅमेरामध्ये जर सगळं रेकॉर्ड जर झालं सगळं काही, तोही त्रास वाचेल. आणि याच्यात फायदाच आहे मित्रांनो, नुकसान नाही आहे. जर आपण त्या दोनशे मीटरच्या ग्राउंडमध्ये करोडो रुपये खर्च करू शकतो, तर एका शहराची सुरक्षेसाठी किंवा त्या शहरातील लोकांच्या सुरक्षेसाठी आपण पन्नास साठ लाख रुपये तर खर्च कधीही करू शकलोच पाहिजे मित्रांनो, है ना. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आमच्या विधानसभा क्षेत्रातील आमदार श्री चरणसिंह ठाकूर यांना नम्र विनंती करतो या पत्राद्वारे की प्लीज तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन लवकरात लवकर ही सिस्टीम शहरात कशी लावता येईल यासाठी प्रयत्न करावेत, का जेणेकरून शहर सुरक्षित राहील, शहरातील लोकं सुरक्षित राहील. हाच हेतू हा व्हिडिओ बनवण्याच्या मागे की शहर हे सुंदर, स्वच्छ आणि सुरक्षित राहिलं पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, बस एवढंच बोलतो. जय शिवराय.